नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात लवकरच काही घोषणा होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर त्या सगळ्या तारखा वगैरे जाहीर होतील, आचारसंहिता लागेल. तर त्या दृष्टीने सगळे पक्ष आता तयारीला लागलेले आहेत. हळूहळू आपापल्या उमेदवाऱ्या ज्या आहेत त्या घोषित होऊ लागलेल्या आहेत. एकीकडे महायुतीच्या जागा वाटपाची पण चर्चा आहे, त्याविषयीसुद्धा लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे, त्याची चर्चा सुरू आहे. आणि दुसरीकडे महाविकास आघाडी जी आहे महाराष्ट्रामधली, त्यांच्यात नेमकं जागा वाटपाचं काय होणार याची चर्चा सुरू आहे. पण त्याच्यातही वंचित बहुजन आघाडीला किती जागा मिळणार किंवा इतर जे तीन पक्ष आहेत ते एकमेकाला एकमेकाशी चर्चा करून किती जागा ज्या आहेत ते एकमेकाच्या पदरात पाडून घेणार याविषयी अजून कोणतंही निश्चित असं काही धोरण समोर आलेलं नाही. अर्थात काही पंधरा जागांवर हे सगळं घोडं अडलेलं आहे असं म्हटलं जाते आणि असं सातत्याने प्रकाश आंबेडकर सुद्धा म्हणतायत वंचित बहुजन आघाडीचे. आता तर त्यांनी थेट काँग्रेसचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे यांनाच पत्र लिहिलं आणि ते पत्र लिहून या सगळ्या एकंदरीत घ- ज्या घडामोडी घडतायत महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात त्याविषयी त्यांनी त्यांना अवगत करून दिलं. तर त्याच्यात त्यांनी उल्लेख केला की महाराष्ट्रातले जे काँग्रेसचे प्रभारी आहे त्या सगळ्या निवडणुकीच्या निमित्ताने चेन्नीथला यांच्याशी त्यांची बराच वेळ चर्चा झाली फोनवरून आणि ती चर्चा केल्यानंतर त्याच्यात त्यांनी सगळी माहिती त्यांना दिली की इथे काहीच होत नाहीये, कोणताही पक्ष जो आहे तो निश्चित जागा वाटप जागा वाटपाचं काय होणार याविषयी काहीच सांगत नाही. काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यातही काही निश्चित होत नाहीये किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचंही काही निश्चित होत नाहीये. त्यामुळे या सगळ्यांमध्ये कुठेतरी पंधरा जागांवरून अडलेलं आहे आणि त्याचा काहीतरी लवकर सोक्षमोक्ष लावा. वंचित बहुजन आघाडीला काय नेमकं स्थान असणार हेही काही स्पष्ट होत नाहीये असं त्यांनी एक पत्र खरगे यांना लिहिलेलं आहे. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचं कुठेतरी अठरा जागांवर ते अडून बसलेले आहेत असा सुद्धा उल्लेख केला आहे. फ्रॅक्चर्ड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असं त्यांनी उल्लेख केला आहे. म्हणजे सध्या जो काही अस्ताव्यस्त झालेला आहे, तुटलेला किंवा फुटलेला असा पक्ष आहे, तर तो पक्ष अठरा जागांवर अडून बसलेला आहे आणि त्यामुळे सगळं घोडं अडलेलं आहे असं सुद्धा त्यांनी म्हटले.
आणि या सगळ्यामध्ये त्यांनी काँग्रेसला कुठेतरी साथसुद्धा घास घातलेली आहे की आपण एकत्र येऊ, या सगळ्या जागा वाटपावर चर्चा करू आणि पुढची वाटचालसुद्धा आपण एकत्र करू आणि ती वाटचाल करत असताना मग आपण दोघंही मिळून भारतीय जनता पार्टी किंवा आर एस एस यांच्या या सगळ्या आघाडीला आपण पराभूत करू, असं एक आव्हान त्यांनी केलेलं आहे. आणि त्यावर त्यांना उत्तरसुद्धा चेन्नीथला यांच्याकडून मिळालं होतं की बाळासाहेब थोरात जे आहेत ते तुमच्याशी चर्चा करतील, तुमच्याशी बोलतील आणि मग त्यावर पुढे आपण काय ते निर्णय घेऊ. पण अद्याप काही बाळासाहेब थोरातांचा प्रकाश आंबेडकरांना फोन आलेला नाही किंवा त्यांची भेट झालेली नाही. पण या पत्रामधले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावरनं काही गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट होऊ लागलेल्या आहेत. एक म्हणजे हे पत्र प्रकाश आंबेडकरांनी खरगे यांना लिहिलेलं आहे. त्यांची जी काही तक्रार आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे अठरा जागांवर अडून बसलेले आहेत, ते काहीच निर्णय घेत नाहीयेत किंवा त्यांच्यातल्या किती जागा वंचितला मिळणार हेही काही स्पष्ट नाहीये, असं जर ते म्हणत असतील तर मग हा जो काही त्यांच्यातला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि प्रकाश आंबेडकर यांच्यातला जो काही कम्युनिकेशन किंवा संपर्कातला अभाव आहे हा कशामुळे निर्माण झालेला आहे? खरं तर हे दोन्ही पक्ष जे आहेत ते सगळ्यात आधी त्यांनी युती केली होती. महाविकास आघाडी असताना सुद्धा प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार याविषयी अनेक चर्चा सुरू होत्या आणि शेवटी ते एकत्र आले. पण आज एकत्र येऊन सुद्धा त्यांच्याविषयी काही तक्रार असेल प्रकाश आंबेडकरांची तर ते कुठे उद्धव ठाकरेंना पत्र लिहिताना दिसत नाहीत. त्यांनी पत्र कोणाला लिहिलं तर खरगेंना लिहिलं. त्या पत्रामध्ये हा सगळा उल्लेख केलाच की जागा वाटपाचा कसा गोंधळ करून ठेवलेला आहे. उद्धव ठाकरे गट जो आहे तो अठरा जागांवर अडून बसलाय आणि त्याशिवाय तिकडे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट किंवा उद्धव ठाकरे गट, शरद पवारांचा गट आणि काँग्रेस यांच्यातली जागा वाटपातले जे काही काही जागांवर काही समस्या निर्माण झालेली आहे, अशा मिळून पंधरा जागा ज्या आहेत त्यावर समस्या आहे. हे सगळं ते कोणाला सांगतायत तर खरगेंना सांगतायत. या बाबतीत त्यांनी उद्धव ठाकरेंना पत्र लिहिल्याचं आणि हे सगळे प्रश्न मांडल्याचं किंवा प्रत्यक्ष उद्धव ठाकरेंची भेट घेणंही त्यांना शक्य आहे, पण तेही त्यांनी घेतलेलं नाही. त्यामुळे या पत्रावरनं असं वाटायला लागतं की काय नेमकं चाललेलं आहे त्यांच्या मनामध्ये. उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांची जी युती झालेली आहे, एकत्र आलेले आहेत ते, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ते सांगितलेलं आहे की आपण एकत्र आलेलो आहोत आता. पण मग आता नेमकी परिस्थिती काय? खरोखरच ते एकत्र आहेत की आता त्यांना वेगळं व्हायचंय? या पत्रावरनं तरी तेच वाटतं. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये आला तो म्हणजे त्यांनी काँग्रेसला जी साथ घातली आहे ती की तुम्ही आणि आपण एकत्र येऊ, एक चर्चा करू जागा वाटपावर आणि नंतर आपण ती चर्चा झाल्यावर आपण एकत्र वाटचाल करू या सगळ्या निवडणुकीच्या निमित्ताने आणि भारतीय जनता पार्टीला पराभूत करू. हे जेव्हा ते म्हणतात याचा अर्थ त्यांना उद्धव ठाकरेंवर आता विश्वास राहिलेला नाहीये का? उद्धव ठाकरेंच्या सोबत त्यांना जायचं नाहीये का? की त्यांना वेगळं पाडायचं आणि आता त्यांना काँग्रेसबरोबर जाण्याचीच पुढची इच्छा राहिलेली आहे का? असा मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. तिकडे संजय राऊत पत्रकारांशी बोलताना जे सांगतात त्यावरही त्यांचा विश्वास नाही. संजय राऊत जे आहे ते खोटं बोलतायत असं त्यांनी जाहीररित्या सांगितलं. म्हणजे आम्ही त्या उद्धव ठाकरेंकडे जागांची मा मागणीच केलेली नाही असं संजय राऊत यांनी सांगितलं आणि त्यावर मग प्रकाश आंबेडकर भडकले की संजय राऊत हे खोटं बोलतायत. म्हणजे याचा अर्थ प्रकाश आंबेडकरांनी काहीतरी जागांची मागणी केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ आणखी एक असा होतो की उद्धव ठाकरे गट आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये कोणताही समन्वय राहिलेला नाही. प्रकाश आंबेडकर एक सांगतात, संजय राऊत दुसरं सांगतात. तिकडे हे तर व्हायलाच पाहिजे की उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर हे दोघंही नेते त्या त्या पक्षाचे हे प्रमुख नेते एकत्र आले होते. त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की आम्ही एकत्र आलो. तर एवढं सगळं जागा वाटपाचं सगळं घडत असताना हे दोन्ही नेते कधी भेटल्याचं दिसून आले नाही. एकत्र भेटलेत आणि त्यांच्यामध्ये जे काही समन्वयाचा अभाव आहे, संपर्काचा अभाव आहे त्याच्याविषयी बोललेत आणि एकदा काय ते फायनल करून टाकलं जागा वाटपाचं, असं झालेलं दिसून येत नाही. म्हणजे नेमकं काय चाललेलं आहे? खरोखरच या दोन पक्षांमधली युती राहिली आहे का, की आता तिकडे काँग्रेसबरोबर इलू इलू प्रकाश आंबेडकरांनी सुरू केलंय आणि ते दोघं एकत्र जाण्याच्या तयारीत आहेत? त्यामुळे नेमकं या जागा वाटपामध्ये काय चाललेलं आहे हे कळायला मार्ग नाही. की कदाचित उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर एकत्रच आहेत आणि तेच दोघं नंतर पुढे जाऊन एकत्र निवडणूक लढवण्याची तयारी करतायत, काँग्रेस आणि शरद पवार गट यांना बाजूला ठेवून, हेही कळायला मार्ग नाही. त्यामुळे हा सगळा गोंधळ उडालेला आहे. पण हे पत्र जे आहे त्यावरनं या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात येतात की उद्धव ठाकरेंची मात्र कोणताही संपर्क प्रकाश आंबेडकरांचा राहिलेला नाही असंच दिसतं आणि त्यावरनं ही युती खरोखर राहिलेली आहे त्यांच्यातली, टिकली आहे का, की फक्त ती पत्रकार परिषद झाल्यानंतर पुन्हा त्यांच्यामध्ये एक प्रकारचा तडा गेलेला आहे आणि आता प्रकाश आंबेडकर हे काँग्रेससोबत जाण्याच्या पूर्णपणे इरादा त्यांनी निश्चित केलेला आहे असंच वाटायला लागलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.